खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ला, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
गांजाची तस्करी करणार्‍या दोघांना अटक, 50 हजाराचा मुद्देमाल जप्त, विश्रामबाग पोलिसांची कारवाई. गांजाची तस्करी करणार्‍या दोघांना विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण विभागाने अटक केली. राहुल संतोष घाटगे, वय वर्ष 23, राहणार धरणगुत्ती खंडोबा मंदिराजवळ जयसिंगपूर, तालुका शिरोळ व सॅम्युअल प्रकाश कांबळे, वय वर्ष 23, राहणार धामणी, तालुका मिरज अशी संशयितांची नावे आहेत. त्यांच्याकडून 4 किलो गांजा व दुचाकी असा 50 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण विभागाचे कर्मचारी पेट्रोलिंग करीत असताना कॉन्स्टेबल RN Deshingkar यांना राहुल घाडगे व सॅम्युअल कांबळे हे गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने धामणी रस्त्यावरील कोल्हापूर बायपास लगत शाळेजवळ सापळा लावला. यावेळी दोघे संशयित दुचाकीवरून आले. त्यांच्याकडे पांढऱ्या रंगाचे पोतं होतं. संशय आल्याने पथकाने छापा टाकून दोघांना ताब्यात घेतलं. यावेळी पोत्यात 4 किलो गांजा मिळून आला. पोलिसांनी 32,000 रुपयांचा गांजा व दुचाकी असा एकूण 50 हजाराचा मुद्देमाल जप्त करून संशयितांविरोधात अंमली पदार्थ अधिनियमानुसार गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.